सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निष्ठा यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे पुन्हा एकदा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करण्याचा निष्ठावंत शिवसैनिकांनी संकल्प केला आहे कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली कुडाळ तालुक्यातील निष्ठा यात्रेचं अठरा जुलै रोजी मानगाव येथे शुभारंभ करण्यात येणार आहे याबाबत आमदार वैभव नाईक यांनी माहिती दिली शिवसेनेचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी शिवसेनेने संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये निष्ठावून यात्रा उद्यापासून निष्ठा यात्रा आणि उद्यापासून संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या भागात निष्ठा आहोत याची सुरुवात होत आहे तर उद्धवजींनी गेल्या पाच वर्षापर्यंत मुख्यमंत्री झाल्यानंतर दोन अडीच वर्षामध्ये जे काय काम केलं ते लोकांसमोर आम्ही मांडणार आहोत आणि ज्याप्रमाणे त्यांच्यावर अन्याय झाला त्यांच्यावर घेत झाला आणि त्यांना मुख्यमंत्रीपदावरून पाय उत्तर करण्यात आलं आणि पुन्हा एकदा उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाले पाहिजे तरच कोकणाचा तर विकास होऊ शकतो आणि त्याचबरोबर जे आज निष्ठावंत म्हणून राहिले लोक ते खरंतर अनेक आमिष असताना सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यातले लोक कार्यकर्ते निष्ठावंत राहिले आणि त्यांचा सन्मान आणि पुन्हा एकदा विधानसभेमध्ये या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या शेट शिवसेने मिळून आले पाहिजे आणि ह्या निष्ठा निष्ठावंतांच्या वतीने उद्धवजी ठाकरेंना हे गिफ्ट आम्ही मुख्यमंत्री म्हणून करण्यासाठी आम्ही उद्यापासून सुरू करत आहोत आणि या यात्रेमध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येक गावात ही काम चार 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 का मुख्यमंत्री झाली पाहिजे हे आम्ही समजावून सांगणार आहोत ज्याप्रमाणे काल शंकरच्या त्या सांगितलं की उद्धवजीचा विश्वासघात झालाय कधी विश्वासघात करत नाही हे पण आम्ही लोकांना सांगणार आहोत आणि सध्याच्या राजकारणामध्ये सरकारने महायुतीच्या सरकारने जी काय आम्ही आश्वासनं दिली आहे ती सगळी आश्वासनं खोल ठेवलं आहेत आज आपण की जेड बेरोजगारांना भरती असून देत च्या कर्मचाऱ्यांचे पगार थकलेले असून देत आज डॉक्टर उपलब्ध नसून दे देत औषधांना पैसे नसून देत परंतु वारेमान मात्र आतापासून जी अजून कधीच सत्ता मिळत नाही आणि ह्याच्याविरुद्ध सुद्धा आम्ही पर्दाफाश यात्रेच्या नंतर करणार प्रसाद पाताडे सिंधू रिपोर्टर लाईव्ह ओरस